आताच थोड्या वेळापूर्वी लाभार्थ्यांच्या खात्यात 15,000 रुपये जमा. होय, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत 20 लाख लाभार्थ्यांना मंजुरीपत्र व 10 लक्ष लाभार्थ्यांच्या पहिल्या हप्त्याचं वितरण सोहळा आज पार पडला. राज्य शासनाच्या सर्वांसाठी घरे या ध्येयाशी सुसंगत पद्धतीने विविध योजनांच्या माध्यमातून कुटुंबांना हक्काचे घर मिळावे यासाठी विशेष प्रयत्न सुरू आहेत. यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना, आदिम आवास योजना यांचा समावेश आहे. या भव्य उपक्रमामुळे महाराष्ट्रातील लाखो कुटुंबाचे स्वप्न आता प्रत्यक्षात साकार होत आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदेसाहेब आणि या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता अमित शहा हे लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे ट्रान्सफर करत आहेत. आपण या ठिकाणी स्क्रीनवरती लाईव्ह पाहू शकता प्रधानमंत्री आवास ग्रामीण टप्पा 2 10 लाख लाभार्थ्यांना प्रथम हप्ता या ठिकाणी वितरित होत आहे. स्क्रीनवरती आपण पाहू शकता लाभार्थ्यांची संख्या आहे 10 लक्ष आणि वितरित निधी आहे तो 1500 कोटी. याच्यामुळे राज्यातील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना आणि नागरिकांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. प्रत्येकी 15,000 रुपये या ठिकाणी थेट पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता 10 लाख लाभार्थी कुटुंबांना रुपये 15,000चा पहिला केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमितभाई शहा यांच्या शुभ हस्ते वितरित करण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्रातील PMAY 2.0मध्ये पहिल्यांदाच वर्षी 20 लाख Gharkul मंजूर करण्यात आलेले आहे. स्क्रीनवरती आपण मॅसेज पाहू शकता, लाभार्थ्यांच्या खात्यावरती 15,000 रुपये या ठिकाणी थेट जमा करण्यात आलेले आहे. याच्यामुळे ग्रामीण भागातील Gharkul योजनांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.